माझ्या मुलीवर अत्याचार करणारा संजय रॉय नसून दुसराच कुणीतरी आहे, हा धक्कादायक दावा आहे कोलकाता हत्या प्रकरणातल्या पीडितेच्या आईचा. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांच्यासमोरच पीडितेच्या आईनं हा दावा केल्यामुळं खळबळ उडाली आहे. r g कर मेडिकल कॉलेजमध्ये महिला डॉक्टरच्या हत्येमध्ये प्रमुख आरोपी म्हणून संजय रॉयला अटक करण्यात आली. त्यानेही आपला गुन्हा कबूल केला असून सीबीआयकडून त्याची चौकशी करण्यात येते. या प्रकरणात सीबीआयनं आतापर्यंत हॉस्पिटलचे माजी डीन संदीप घोष यांच्यासोबतच महिला डॉक्टरच्या सहकाऱ्यांसह एकूण वीस जणांची चौकशी केली आहे. महिलेवर सामूहिक अत्याचार झाल्याचे आरोप होत असल्यामुळं हॉस्पिटलमधल्या लोकांचाही यामध्ये समावेश आहे का याची चौकशी करण्याची मागणी होतीये. त्यातच आता पीडितेच्या आईनं केलेल्या दाव्यामुळं या प्रकरणाला वेगळं वळण मिळण्याची चर्चा सुरू झाली आहे. पीडितेच्या आईनं मुख्यमंत्री mamata banerjee यांच्यासमोर नक्की काय सांगितलं, त्यांच्या दाव्यामागची नेमकी कारणं काय आणि या दाव्यातलं तथ्य कसं समोर येऊ शकतं त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. कोलकाता महिला डॉक्टर हत्या प्रकरणात पीडितेच्या घरच्यांनी सुरुवातीपासूनच हॉस्पिटल प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. पण आता तिच्या घरच्यांनी सीबीआय आणि माध्यमांना दिलेल्या स्टेटमेंट्सवरून धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. हॉस्पिटलचे माजी डीन संदीप घोष यांच्या चौकशीत पीडित महिला डॉक्टर सलग अठ्ठेचाळीस तास ड्युटी करत असल्याची माहिती पुढे आली आहे. तिच्या एका मित्रानं दिलेल्या जबाबानुसार घटनेच्या रात्री दहा वाजता तिच्याशी माझं कॉलवर बोलणं झालं, तेव्हा मी आत्ता बिझी आहे, तुला नंतर कॉल करते असं तिनं सांगितलं. पण तिचा कॉल कधीच आला नाही. मी तिला मेसेज केले पण तिच्याकडून कोणतंही उत्तर येत नव्हतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिच्या हत्येची बातमी कळाली असं तिच्या मित्रानं म्हणलंय. यासोबतच सेमिनार हॉलमध्ये तिची हत्या झाली नसून तिची हत्या दुसऱ्याच ठिकाणी झाल्याचा संशयही तिच्या घरच्यांनी व्यक्त केलाय. त्यातच आता पीडितेच्या आईनं संजय हा मुख्य आरोपी नसून हत्या करणारे दुसरेच असल्याचं थेट मुख्यमंत्री ममता बॅनर्जींना सांगितलंय. त्यामुळं पोलीस आणि हॉस्पिटल प्रशासनाला थेट टार्गेट केलं जातंय. पण यामागची नेमकी कारणं काय आहेत, पीडितेच्या आईनं असा दावा कशाच्या आधारे केलाय ते पाहूयात. या आरोपांमागचं पहिलं कारण म्हणजे हॉस्पिटल प्रशासनानं दिलेली खोटी माहिती. पीडितेच्या वडिलांनंतर आता तिच्या आईनंही हॉस्पिटल प्रशासनाला धारेवर धरलंय. नऊ ऑगस्टच्या सकाळी दहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी r g kar हॉस्पिटलच्या उपअधीक्षकांचा आम्हाला फोन आला, तेव्हा तुमच्या मुलीनं स्वतःचं आयुष्य संपवलंय असं त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात आलं. त्यानंतर आम्ही साडेबारा पर्यंत हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. आम्ही आमच्या मुलीला बघण्यासाठी विनंती केली, पण आम्हाला चेस्ट मेडिसिन डिपार्टमेंटच्या खोलीत बसवून ठेवण्यात आलं. त्यानंतर तब्बल तीन तासांनी फक्त पीडितेच्या वडिलांना पीडितेला बघण्याची परवानगी देण्यात आली. तेव्हा तिच्या अवस्थेवरून ही हत्या असल्याचं समजत होतं, पण तरीही त्यांनी आम्हाला खोटी माहिती दिली असं तिच्या आईचं म्हणणं आहे.
तसंच r g kar medical college आणि हॉस्पिटलमध्ये काहीतरी नक्कीच घडत होतं. आमची मुलगी तिथे खुश नव्हती, तिला कामावर जाऊ नये असं वाटायचं, असं तिच्या आईनं माध्यमांशी बोलताना सांगितलंय. पीडित डॉक्टर महिलेच्या सहकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पीडितेला सलग छत्तीस छत्तीस तास ड्युटी करायला लागत होती. तसंच तिच्या डिपार्टमेंटमध्ये अंमली पदार्थांचं रॅकेट चालायचं हे तिला माहीत झालं होतं. त्यामुळं तिनं ते उघडकीस आणू नये म्हणून तिला टार्गेट करण्याचाही प्रयत्न केला जायचा असा आरोप तिच्या सहकाऱ्यांनी केला आहे. पीडिता सेमिनार हॉलमध्ये एकटी आहे ही माहिती हॉस्पिटलमध्ये नसलेल्या संजयला कशी कळाली हा प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहे. त्यामुळं हॉस्पिटलमधल्या काही लोकांचा यात हात असल्याचा आणि इतर गैरप्रकार लपवण्यासाठी संजय रॉयला आरोपी म्हणून पुढे केल्याचा संशय पीडितेचे सहकारी आणि घरच्यांनी व्यक्त केलाय. खरे आरोपी वेगळेच असल्याचे आरोप होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे पोलिसांच्या तपासावर उठणारे प्रश्न. या प्रकरणाचा कोलकाता पोलिसांनी तपास सुरू केला. आरोपी म्हणून संजय रॉयला पकडण्यातही आलं, पण क्राईम स्पॉट म्हणून असलेला सेमिनार हॉल पोलिसांनी सील करणं गरजेचं होतं, पण तो सील करण्यात आला नाही. तसंच हत्येच्या दुसऱ्याच दिवशी सेमिनार हॉलमधून काही फुटांवर असलेलं बांधकाम पाडण्यात आलं. रिनोव्हेशनच्या नावाखाली हे पाडकाम करण्यात आल्याचं पोलीस आणि हॉस्पिटलकडून सांगण्यात आलं. यामुळेच पीडितेवर सेमिनार हॉलऐवजी पाडण्यात आलेल्या ठिकाणी अत्याचार झाले का आणि त्याचे पुरावे नष्ट करण्यासाठी ते बांधकाम पाडण्यात आलं का असे आरोप होत आहेत. क्राईम स्पॉट सील न करणं, या पाडकामाला परवानगी देणं यामुळेच पोलिसांच्या कारभारावरूनही सवाल केले जात आहेत. तसंच पीडितेने रात्री दोनच्या दरम्यान जेवण केल्याचं पोलिसांनी सांगितलं, पण घटनेच्या रात्री जेव्हा तिचं आपल्या आईसोबत बोलणं झालं होतं तेव्हा रात्री सव्वा अकरा वाजता आपण सेमिनार हॉलमध्ये जेवण करणार असल्याचं तिनं सांगितलं होतं. त्यामुळं तिचं बोलणं आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीत तफावत आहे. तिच्या आईनं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी माझ्या मुलीच्या बॅगेतले काही रिपोर्ट्स आणि औषधं आम्हाला दाखवली. तुमची मुलगी आजारी होती, ती खूप औषधं घेत असल्याचं सांगत या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला, पण ती औषधं माझ्या मुलीची नव्हती, तिला ती मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह कडून मिळाली असावीत. पोलिसांनी मला मुलीचा चेहरा सुद्धा पाहू दिला नाही. त्यांनी माझ्या मुलीच्या गाडीलाही हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. हे सगळं मुख्य आरोपीला लपवण्यासाठी सुरू आहे का की या प्रकरणाला वेगळं वळण देण्यासाठी कुणीतरी प्लॅन करतंय असा पीडित महिलेच्या आईचा आरोप आहे. या प्रकरणातले खरे आरोपी वेगळे आहेत असे आरोप होण्याचं तिसरं कारण म्हणजे मुख्यमंत्री आणि पीडितेच्या आईमध्ये झालेला संवाद. मुख्यमंत्री mamata banerjee यांनी या प्रकरणानंतर पीडितेच्या घरच्यांचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरी भेट दिली. मुख्य आरोपी पकडला असून त्याला कठोर शिक्षा करण्यासाठी सगळे प्रयत्न केले जातील असं mamata banerjee यांनी पीडितेच्या कुटुंबाला सांगितलं. तेव्हा संजय रॉय हा मुख्य आरोपी असल्याचं मला वाटत नाही असं तिच्या आईनं ममता यांना सांगितलं. इकॉनॉमिक टाइम्सनं दिलेल्या बातमीनुसार पीडित महिलेच्या आईनं हॉस्पिटलमधल्याच कोणाचा तरी यात सहभाग असावा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलं. तेव्हा mamata banerjee यांनी त्यांच्यासोबत असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना हा माझाही प्रश्न आहे, असा सवाल केला. त्यामुळं पुन्हा चर्चांना उधाण आलं. पीडित महिला काम करत असलेल्या चेस्ट मेडिसिन डिपार्टमेंटमधल्या कुणीही घटनेच्या दिवशी तिच्या कुटुंबाशी संपर्क साधला नाही. आजवर कुणीही काहीही सांगितलेलं नाही. त्यामुळं संजय रॉय फक्त मोहरा असून खरे आरोपी हॉस्पिटलमधलेच असल्याचा संशय तिच्या घरच्यांनी व्यक्त केलाय. mamata banerjee यांनीही पोलिसांना तपासाची दिशा या प्रश्नाकडे वळवण्याचे संकेत दिले आहेत का, अशी ही चर्चा सध्या होतीये. पण पीडितेच्या घरच्यांच्या या दाव्यात किती तथ्य आहे याचा सीबीआय कडून तपास सुरू आहे. या प्रकरणातला मुख्य पुरावा सीबीआयच्या हाती लागल्याचं सांगण्यात येतंय. पीडित महिला डॉक्टरला रोज डायरी लिहायची सवय होती, त्यामुळं या घटनेतला मोठा खुलासा लवकरच होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. आरोपी संजय रॉयचं आधी तिच्याशी काही बोलणं झालं होतं का? तिला त्यानं धमकी दिली होती का? तिनं हॉस्पिटलमधल्या कुणावर आरोप केले होते का? याची उत्तरं या डायरीमधून मिळणं शक्य होणार आहे. तसंच रविवारी मानसोपचार तज्ज्ञांची एक टीमही दिल्लीहून कोलकात्यात दाखल झाली आहे. आरोपीच्या सायकोलॉजिकल टेस्टसाठी या तज्ज्ञांची मदत घेतली जाणार असल्याची माहिती सीबीआय अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेलं सीसीटीव्ही फुटेज, प्राथमिक चौकशी आणि संजय रॉयनं दिलेला कबुली जबाब यामुळं त्यालाच मुख्य आरोपी बनवण्यात आलंय. पण आता आरोपांमुळे आणि सुरू असलेल्या चौकशी आणि तपासामुळे यातून आणखी काही खुलासे होणार का, असा प्रश्न विचारला जातोय. सीबीआयच्या वेगवेगळ्या टीम्स या केसवर काम करतायत. आतापर्यंत चाळीस जणांची चौकशी यादी तयार करण्यात आली आहे. त्यापैकी वीस जणांची सीबीआयनं चौकशी केली आहे. त्यामुळं या सगळ्या तपासातले धागे जोडून या प्रकरणातले मुख्य आरोपी कोण, नक्की काय घडलं होतं, या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.